धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती ST मध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मुखेडमध्ये सुरू असलेल्या धनगर आरक्षणाचा आज दुसरा दिवस असून उपोषणकर्ते अशोक प्रल्हादराव नाईक हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत. मुखेडमधील आरक्षणाचा आज दुसरा दिवस असून सरकारकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर धनगर समाजाच्या वतीने तीव्र चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असे धनगर समाजाकडून सांगण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धनगर आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा देण्यात आलाय.
मी गणेश बिरू, राहणार नारनाळी, तालुका कंधार येथील रहिवासी असून मी एक धनगर समाजाचा युवक या नात्यानं माननीय आमचे उपोषणकर्ते अशोकराव नाईक हे उपोषणाला बसले असताना त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्हा गावातील सर्व मंडळी इथं उपस्थित झालो आहोत. तरी माझी इथल्या तहसीलदार असतील किंवा प्रशासनाच्या मार्फत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सरकारच्या सर्व प्रशासनाला विनंती करतो की मूळतः MAHARASHTRA मध्ये आमचा धनगर समाज हा गावोगावी 8-8 दिवस, एक एक महिना जवळपास मेंढरं घेऊन रानावनात फिरतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाज हा मूळतः 36व्या क्रमांकावर घटनेमध्ये धनगड या नावानं उल्लेख ऑलरेडी केलेला आहे. परंतु इथल्या प्रस्थापितांनी मागच्या 70 वर्षापासून आमच्या धनगर समाजाला झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. तरी या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला मी एवढी कळकळीची विनंती करतो की धनगर र आणि धनगर ड या फक्त र आणि डच्या शब्दाच्या घोळामुळं आमच्या 70 वर्षापासून अनेक पिढ्या बर्बाद केलेल्या आहेत. तरी हा समाज अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये मेंढरं राखून डोंगरदऱ्यामध्ये जीवन जगतोय. <clears throat> त्यामुळं सरकारला कळकळीची विनंती आहे, ताबडतोब आमच्या धनगराच्या लेकरांना STचे सर्टिफिकेट हातात देऊन STच्या सर्व सवलती लागू कराव्यात. अन्यथा येणाऱ्या विधानसभा असतील किंवा भविष्यात कुठले MAHARASHTRA मधल्या ज्या काही निवडणुका होतील त्या निवडणुकीमध्ये धनगर समाज हा MAHARASHTRA मध्ये 2 नंबरला आहे आणि सर्व प्रस्थापित लोकांना धनगर समाज जर त्वरित आम्हाला सर्टिफिकेट हातात नाही दिले तर सर्व समाज मिळून MAHARASHTRA तील तमाम समाज मिळून प्रशासनाला जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी प्रशासनाला कळकळीची विनंती करतो.
NTV news Marathi, Mukhed, Nanded.